bolti पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolti पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. bolti पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, bolti पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक ग वा बेहेरे लिखित कादंबरी रक्तबीज, प्रकरण पहिले. बाबूराव हॉस्पिटलच्या खोलीत एकटेच निवांत पडून राहिले होते. काल परवापासूनच त्यांना थोडं बरं वाटू लागलं होतं. तरी पण जो अर्धांगाचा झटका अकस्मात येऊन गेला त्याचे दृश्य परिणाम त्यांच्यावर जाणवू लागले होते. आता ते सर्वथा पराधीन झाले होते. इकडचे तिकडे वळायचे असले तरीसुद्धा त्यांना कुणाची तरी मदत घ्यावी लागत असे. एक बरे होते की त्यांना उजवी बाजू हलवता येत होती. अस्पष्ट का होईना पण प्रयत्नाने थोडे बोलता येत होते. वैभवाच्या ऐन शिखरावर असताना नियतीने असा क्रूर हल्ला करावा आणि आपले पंख छाटून टाकावेत याचे त्यांना अतीव दुःख झाले. आयुष्यभर नानाविध तऱ्हेचे उद्योग करून ते अशा एका अवस्थेला आले होते की त्यांच्या भाग्याचा कुणीही हेवा करावा. चाळीस वर्षांपूर्वी मुंबईत आलेला एक अनाथ निराधार मुलगा पाच पन्नास लाखांची माया जमवतो, कर्तबगार म्हणून नावलौकिक प्राप्त करून घेतो आणि समाजात सर्व तऱ्हेचा नावलौकिक मिळवतो. याचा त्यांना तर अभिमान वाटत असेच, पण त्यांच्या गावकऱ्यांना, आप्तस्वकीयांना आणि व्यावसायिकांनाही त्यांचा अभिमान वाटत असे. बारा तेरा वर्षांचा मुलगा ऐन दुसऱ्या महायुद्धाच्या काळात निर्धन अवस्थेत एक बारीकशी वळकटी घेऊन एका ट्रेकमध्ये चढला आणि विस्फारलेल्या डोळ्यांनी अचाट मुंबईकडे पाहू लागला. तो क्षण बाबूरावांनीच एक मासिकासाठी लिहिलेल्या लेखात टिपून ठेवला होता. कोकण हा आधीच निर्धन लोकांचा प्रदेश, फारशा सुपीक जमिनीही नाहीत, उद्योगधंदे काढायला कोणतीही अनुकूलता नाही, दळणवळणाची कसलीही साधने नाहीत. अशा गावात मिळेल ते काम करून पेज पिऊन दिवस ढकलणे आणि आपल्या गरिबीचीच मस्ती आपल्या तुच्छतेतून व्यक्त करणे यात साऱ्या कोकणी माणसांचा जन्म गेला.
ज्यांचे कोणी सगळे सोयरे नातेवाईक मुंबईला असतील त्यांनी मुंबईत रोजगारासाठी जाणे. फार फार तर अधिकाधिक चांगला पर्याय म्हणजे गुजरात्यांच्या घरी जुनी भांडी करणे. ब्राह्मण असला तर हॉटेलात कप बशा विसळणे किंवा कष्ट करण्याची तयारी असेल तर एखाद्या गिरणीत बदली कामगार म्हणून नोकरी मिळवणे. ज्याचे थोडेफार शिक्षण झालेले आहे ते पुढे कारकून मुनीम असली कामे करत. पण एरवी लक्ष्मीचे आणि कोकणी माणसांचे वाकडेच होते. पण कोकणी माणसात सह्याद्रीची रग आहे आणि सागराचा बेतालपणा आहे. काही साहसी माणसे दर्यावर गेली तर काही घाट उतरून देशावर गेली. काही तिथे वकील डॉक्टरही झाली. पेशव्यांमुळे कोकणी ब्राह्मणांच्या हातात राज्ययंत्र आलं. तेव्हापासून कोकणी ब्राह्मणांनी राज्यसत्ता गेल्यावर ही प्रयत्नपूर्वक विद्या मिळवून नोकरी धंद्यात बरा जम बसविला. पण हे सारे वेळच्या वेळी कोकण सोडून बाहेर गेलेल्यांनाच करता येणं शक्य होतं. हेकेखोरपणा, अहंकार, दुसऱ्याच्या ऋणात राहायचं नाही आणि दुसऱ्याकडून बोलून घ्यायचं नाही, हे त्यांचे दुर्गुण हेही गुण ठरले. कमीत कमी गरजा असल्यामुळे हुबळीपासून ते नागपूरपर्यंत कोकणी ब्राह्मणांनी नावलौकिकाची पुष्कळ कामे केली. पहिल्या एक दोन पिढ्या त्यांचे कोकणांशी संबंध राहिले. पुढे ती माणसे दूर गेली ती गेलीच. आपण कोकणच्या मातीचे पुत्र आहोत याची त्यांना आठवणसुद्धा राहिली नाही. आईबापांना भेटण्यासाठी म्हणून केव्हा तरी कोकणात येण्यापलीकडे त्यांचा कोकणाशी संबंधच राहिला नाही. कोकण आहे तसेच राहिले. कोकणात खेडेगावं तुटक, धड रस्ते नाहीत. त्यामुळे कुठल्या तरी त्यातल्या त्यात मोठ्या गावात असणाऱ्या शाळेपर्यंत जाणे हे सुद्धा मुश्किल होत असे. सारस्वत, शेणवी, प्रभू, वैश्य यांनी मुंबईत बऱ्यापैकी जम बसवला. पण ते बहुतेक सारे चाकरमानेच. कुठे एखादा अपवाद असेल नसेल, पण मोठा उद्योगधंदा करावा, खूप पैसा कमवावा, चैनीत राहावं, औदार्याने पैसा खर्चावा असली ख्याली खुशाली वृत्ती कोकणी माणसात कधीच आली नाही. ब्राह्मणात ती नव्हतीच. आमचे चुलत घराणे तिकडे नागपुरात चांगले गब्बर झालेले आहे. त्यांचा आमचा काही संबंध उरलेला नाही. आमच्याच घराण्यातले काही पुरुष गायकवाडीत बडोद्याला जाऊन चांगला मान सन्मान मिळवून चांगले दिवस गुजारीत होते. देशस्थांना ज्याप्रमाणे आपल्या गोतावळ्याची कदर असते त्याप्रमाणे कोकणस्थांना आपल्या रक्ताची माणसे आपल्याला चिकटावीत असे कधी वाटत नाही.
माझी एक मावशी आणि एक मामा मुंबईत चांगल्या सरकारी पदावर होते. त्यांच्या आश्रयाने मुंबईत जावे, काही नोकरी उद्योग पाहावा आणि केव्हा ना केव्हा तरी असा एखादा उद्योग आरंभावा की ज्यामुळे लोक आपल्या कर्तृत्वाकडे पाहतच राहतील. अशा विचाराने मी माझे जन्मग्राम सोडून मुंबईच्या दिशेने वाटचालीला आरंभ केला. आम्ही सारे कोल्हटकर नार्वेचे. चिपळूणपासून अठरा एकोणीस मैलावर समुद्राच्या काठी हे गाव आहे. चिपळूणपर्यंत तर चालत जाणे भाग होते. मुंबईपर्यंत पैसे पुरले नसते म्हणून काटकसर करणं आवश्यक होतं. माझी आई तर लहानपणीच वारली होती. वडील वारले त्या दिवशी अगदी नात्याचे असे कोणी मला राहिलेच नाही. आमच्या मालकीचे घर, वाडी असे काही नव्हते. कोकणस्थ कुटुंबे एकत्र नांदू शकत नाहीत. आमच्या वाटणीची तुटपुंजी मालमत्ता विकून एक पिढी जगत राहिली. आमच्या वाटण्या फार पूर्वी झाल्या होत्या व वास्तविक गावातच राहिलो असतो तर मला कदाचित पोटापुरते मिळालेही असते. आमच्या गावात आंब्याच्या बागा होत्या. नारळी फोपळींचे उत्पन्नही चांगले होते, कारण बारमाही गोडे पाणी वाहणारा झरा कुसुंबीच्या डोंगरातून वर्षानुवर्षे वाहत होता. अधूनमधून पाण्याच्या पाळीवरून गावात मारामाऱ्या होत नाही असे नाही, पण गाव इतरांच्या मानाने तसे बरे होते. ब्राह्मणांच्या मुलांनी हलकी सलकी कामे कशी करायची असला विधिनिषेध आमच्या गावात नव्हता. माझ्या चुलत चुलत्यांचे म्हणजे तात्यांचे गावात एक हॉटेल होते. आता त्याला हॉटेल हा प्रतिष्ठित शब्द लावता येतो, पण शेव, चिवडा, भजी या व्यतिरिक्त तेथे काही मिळत नसे आणि गावकऱ्यांनाही त्याची फारशी गरज नसे. माझा बाप वारल्यावर मी या काकांच्याकडे आश्रयासाठी गेलो व त्याने आल्या आल्या सांगितलं की, बाब्या, माझ्या घरी काही श्रीमंती वाहत चाललेली नाही. माझं मलाच झालंय थोडं, त्यातून तुला इथं राहायचंच असेल तर तुला इतर नोकरांसारखं नोकर म्हणून राहावं लागेल. दोन्ही वेळा गिळायला घालीन आणि वर खर्चासाठी एक रुपया देईन. राहायचे असेल तर राहा. माझ्याकडे काही अन्य पर्यायच नव्हता. मी काकांकडे नोकरीला गेलो. चार इयत्ता शिक्षण झालं होतं. त्या जोरावर मला दुसरी नोकरी कोण देणार आणि जेवायला तरी कोण घालणार? आई बापांशिवाय अनाथपणे वाढणाऱ्या मुलात आपोआप एक शहाणपण येतं, ते माझ्यात आलेलं होतं. तसे घरात विकण्यासारखे काही नव्हतेच. जी भांडीकुंडी होती ती मी हळूहळू विकायला आरंभ केला.
पाच पन्नास रुपये जमा केल्याशिवाय आपल्याला गावातून पळ काढता येणार नाही हे माझ्या पक्के ध्यानात आले होते. आणि गाव सोडले नाही तर जन्मभर चुलाने फुंकण्याचे किंवा भजी तळण्याचे काम आपल्याला करावे लागेल हे मला ठाऊक होतं. त्यामुळं मी अतिशय सावध होतो. हळूहळू करता करता सगळ्या वस्तूंचा मी निकाल लावला. वडिलांच्याच कपड्यांतून माझ्यासाठी स्वतःच कपडे शिवले. तरीसुद्धा गाव सोडायचा धीर होत नव्हता, कारण नाही म्हटले तरी येथे सुरक्षितता होती. माझा बाप कोणत्याही तऱ्हेने कर्तबगार नव्हता, पण अजात शत्रू होता. त्यांचा मुलगा म्हणून त्यांचे संरक्षण मला गावात होते. हे गाव सोडून उघड्या नागड्या जगात एकट्याने वावरायला माझ्याजवळ कोणते भांडवल होते? एकच दुर्दम्य इच्छा होती की या गावात सडत पडायचं, त्यापेक्षा वाटेल ते करून गाव सोडायचं. माझ्याजवळ फक्त विलक्षण इच्छाशक्ती आणि वाटेल ते कष्ट करण्याची तयारी होती. पहिल्यापासूनच पुरेसं खायला प्यायला न मिळताही माझी प्रकृती दणकट होती. तेवढा एकच वारसा बापाने मला दिला. जर त्या दिवशी माझ्यावर तो प्रसंग ओढवला नसता तर कदाचित गाव सोडण्याची हिंमत मला झाली नसती. एक दिवस सकाळी हॉटेलमध्ये राघू गरम भजी तळत होता आणि मी ती नेऊन गिरायकाला पोचवण्यात मग्न होतो. भज्यांच्या खमंग वासानं मला राहवलं नाही. मी त्यातलीच एक भज्यांची प्लेट उचलली आणि बशा विसरण्याचे निमित्त करून खपरेलाच्या मागच्या बाजूला गेलो. भजी गरम होती आणि खाताना मला ठसका लागला. काकांचे बहुतांशी माझ्या या चोरीकडे लक्ष असावे. ते गल्ला सोडून चटकन मागच्या बाजूला आले आणि मला भजी गपागप गिळताना पाहून त्याने माझ्या मस्कुटात भिरकावली. तोंडात आधीच भज्याचा तोबरा होता, त्यात ठसका लागलेला होता. अशा तऱ्हेने थप्पड मारली की डोळ्यांपुढे झिंझिण्या झाल्या. तोंडात असला भज्यांचा लगदा बाहेर पडला आणि काका संपूर्ण माखून गेले. मग काका अधिकच संतापले आणि त्यांनी मला लाथाबुक्क्यांनी तुडवायला आरंभ केला. वयाच्या मानाने मी चांगला थोराड होतो, पण अपराधीपणाच्या भावनेनं त्यांचा मार मी काही काळ सहन केला. जेव्हा मार असह्य झाला तेव्हा मात्र मी त्यांना एकदम झटकून टाकण्याचा प्रयत्न केला आणि त्यात काका जमिनीवर उतानी पडले. त्यांना स्वतःला सावरता आलं नाही. त्यांच्या कपाळाला चांगली खोप पडली. ते पुन्हा सावरायच्या आत आणि चार लोक जमायच्या आत मला पळ काढणं भागच होतं. मी तसाच धावत पळत निघालो. घरी आलो. कणाकणाने जमून ठेवली पंचवीस तीस रुपयांची पुंजी लंगोटात दडवून ठेवली.
होते नव्हते ते कपडे गोळा केले आणि गावाबाहेर जाण्याच्या दिशेनं निघालो. मी वयाने लहान होतो, पण माझ्या लक्षात आले की सतरा अठरा मैलांची वाटचाल करून चिपळूणपर्यंत जायला पाच सहा तास तर सहज लागतील. तोपर्यंत पोटात भुकेचा डोंब उसळेल. म्हणून मी जिथून नेहमी किराणा सामान आणत त्या गोलीवडीकरांच्या दुकानात गेलो. सामान बहुतेक वेळी मीच आणत असे. मी घाईघाईनं आल्यासारखं दाखवलं. म्हणजे कपड्यांचे बोचके अर्थातच मी दुकानात गेले नव्हते, नाहीतर त्यांना शंका आली असती. आणि त्यांच्याकडून दोन शेर पोहे बांधून घेतले. एवढ्यावर माझं निभावलं असतं. काकांनी मला मारझोड केली, त्याची किंमत म्हणून दोन शेर पोह्यांचं पैसे त्यांनी द्यायला काहीच हरकत नव्हती. मी झपाट्यानं गाव सोडलं. गावाच्या वेशीवर गजाननाचं मंदिर होतं. गजाननासमोर मी नतमस्तक झालो आणि म्हणालो, मी गाव सोडतो आहे. तुझ्या आशीर्वादानं झालं तर माझं भलं होईल, नाहीतर आहे त्यापेक्षा तर माझी स्थिती का वाईट आहे. जर माझा भाग्योदय झाला तर मात्र तुझे हे जीर्ण व्यवस्थेला आलेले मंदिर मी नव्याने बांधून काढेन, इतके भव्य की लोकांना पाहतच राहिलं पाहिजे. आपली सारी जीवित कहाणी थोडक्यात लिहिल्यानंतर बाबूराव अखेरी म्हणाले, त्या गणेशाच्या कृपेनं एका अनाथ उजाड मुलाचा भाग्योदय झाला. आज माझ्या गावात उभे असलेले भव्य गणेश मंदिर आणि तिथे दर संकटला होणारी गर्दी पाहिल्यानंतर कुणीही मान्य करील की मी परमेश्वराशी जो करार केला आहे तो करार प्रामाणिकपणे पाळून मी खरोखरीच त्याचे एक रम्य स्थळ निर्माण केले आहे. आता अंथरुणावर पडल्या पडल्या बाबूरावांना गजाननाचे स्मरण झाले आणि जर कदाचित आपण पुन्हा हिंडू फिरू लागलो तर परत नरव्याला जाऊन विघ्नहर्त्या जन गजाननाच्या पायावर आपला हा विकलांग झाला देह लोटून दिला पाहिजे. त्यानेच कृपा केली तर पुन्हा आपल्याला नारव्याचा तो अथांग समुद्र पाहायला मिळेल. जी घाटी चढून आपण चिपळूणच्या दिशेने धाव घेतली आणि आपल्या नशिबाची आपल्याला कपूर कंपनीच्या ट्रकमधूनच मुंबईला जायला मिळाला, ते सारे गजाननाच्या दृष्टीने घडले. नाहीतर आपण ट्रान्सपोर्ट व्यवसायात, मोटार बॉडी बिल्डिंगच्या व्यवसायात, मोटर स्कूटर इलेक्ट्रिकल गुड्सच्या व्यवसायात किंवा मुंबईतल्या सर्वात अद्ययावत समजल्या जाणाऱ्या मोटार सर्व्हिसिंग युनिटचे मालकच झालो असं नसतो. आपण कदाचित चिपळूणात राहिलो असतो आणि शाळेत शिकलो असतो तर जास्तीत जास्त मास्तर झालो असतो. फार तर एखादे हॉटेल काढले असते.
पण आपल्याला नशिबात असा काही योग होता की त्या ट्रक चालकाला आपली दबाद आली. त्याने आपल्याला गाडीतून बरोबर नेले. एवढेच नव्हे तर त्याने आपला स्वतःच्या मुलासारखा प्रतिपाळ केला. या साऱ्याच गोष्टी केवळ नियतीच्या खेळ आहेत. आपण आलेली प्रत्येक संधी वापरली, प्रत्येक आव्हानाला तोंड दिले आणि कशात कौंतेय कमी पडला नाही. त्यामुळे लक्ष्मी सहज प्रसन्न झाली. अशी प्रशंसा कोणी केली तरी ती तेवढी खरी नाही असं त्यांना वाटे. हे सारे करूनच्या करून माणसे अनवाणी हिंडतातच. अखेरीस दैवयोग यावा लागतो हेच खरं. आपण अशक्यप्राय असे आव्हान स्वीकारले. आज आपला देह विकलांग झाला आहे, त्यावरही मात करायचा प्रयत्न आपण का करू नये? पण या घटकेला तरी ते पराधीन होते, दुबळे झालेले होते. त्यातल्या त्यात एक गोष्ट बरी होती की त्यांचा एकुलता एक मुलगा हेरंब उर्फ प्रकाश हा त्यांच्या व्यवसायात लक्ष घालायला लागून आता चार पाच वर्ष झाली होती. त्याचे लग्नही एका सुविद्य उच्चकुलीन आणि उद्योगपतीच्या मुलीशी झालं होतं. तीही धंद्यात लक्ष घालीत असे. तेव्हा धंद्याची किंवा संपत्तीची कसलीही अडचण त्यांच्यापुढे नव्हती. धंद्यातल्या बऱ्याचशा खुब्या मुलाने उचलल्या होत्या. स्कूटरेटचा नवीन कारखाना पनवेलच्या परिसरात आकारला आलेला होता आणि त्याचे उत्पादनही सुरू झाले होते. खरे म्हणजे आकाश जमिनीवर उतरलेले होते, पण दुर्दैवाने जमीनच खचायला लागली. लहान सहान उद्योगधंदे बंद करून महत्त्वाकांक्षी उद्योग प्रकल्प हाती घेण्याची सुवर्णसंधी प्राप्त झाली असताना आपल्या शरीराने आपल्याला दगा द्यावा याचा त्यांना विषाद वाटला. शिवाय कितीही पगारी नर्सेस ठेवल्या आणि त्यांनी कितीही जिव्हाळा दाखविला तरी पत्नी ती पत्नीच. त्यांची धर्मपत्नी सरस्वती ही त्यांना सोडून जाऊन पाच सात वर्ष झाली होती. सरस्वतीच्या आठवणी तर त्यांच्या डोळ्यांसमोर इतक्या टवटवीतपणे उभ्या राहिल्या की जणू काही आपण एक चित्रपट पाहत आहोत असं त्यांना वाटलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.